36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीचे औचित्य साधून सिल्लोड तालुक्यातील घाटनांद्रा येथे बसस्थानकावर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याची स्थापना रविवारी मोठ्या उत्साहात करण्यात आली आहे. यावेळी सिल्लोड येथून हार फुलांची सजवलेली आयशर वाहनातून सकाळी 8 वाजेच्या दरम्यान मिरवणूक निघाली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची वाजत गाजत भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. त्यानंतर मोढा, धानोरा, वांगी, भराडी, तळणी, कासोद, शिंदेफळ, आमठाणा, चारणे अशा गावांमधील गावकऱ्यांनी शिवरायांच्या अश्वारूढ पुतळ्यावर जेसीबीच्या सहाय्यानं फुलांचा वर्षाव करत मिरवणुकीच्या जल्लोषात स्वागत आणि पूजन केले. यावेळी निवडणुकीदरम्यान दुचाकी रॅली काढण्यात आली होती. मिरवणुकीमध्ये शालेय विद्यार्थ्यांनी लेझिम सांस्कृतिक कार्यक्रम सादर करून सोहळ्याची शोभा वाढवली आहे. दुपारी 3 वाजेच्या दरम्यान मिरवणुकीचे घाटनांद्रा बसस्थानकावर आगमन झाल्यावर गावकऱ्यांनी फटाक्याच्या आतिषबाजीत आणि छत्रपती शिवरायांवर फुलांची पुष्पवृष्टी करून उत्साहात घाटनांद्रा नगरीमध्ये मोठ्या जल्लोषात स्वागत केलंय. यावेळी हार फुलांनी सजवलेल्या चौथऱ्यावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचे नियोजन जागेवर हजारो शिवप्रेमींच्या उपस्थितीत मोठ्या जल्लोषात स्थापन करण्यात आली आहे. यावेळी येथील शिवप्रतिष्ठान शिवस्मारक समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य आणि शिवभक्तांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांचे पूजन करण्यात आले आणि पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. पुतळ्याची स्थापना होताच फटाक्यांची मोठी आतिषबाजी झाली आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी सत्यम गवळी, कन्नड.